हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी ना मुगाच्या डाळीचा शीरा केला होता. त्याचा मुगाची डाळ भिजवण्यापासूनचा जो पहिला व्हिडिओ होता असताना तो स्किप झालाय आणि भाजण्याचा व्हिडिओ निघाला. तर आता हे काही एक वाटी मुगाची डाळ आहे, ह्याला ना मी आठ घंटे भिजवलं होतं. तुम्ही सहा घंटे पण भिजवू शकता. आठ घंटे भिजवलं होतं आणि परत त्याला मी मिक्सरमधून काढलं. ही ओली डाळ आहे ना, हे पाण्यामध्ये भिजवली, मिक्सरमधून काढलं आणि त्याची पेस्ट तयार केली बरं. ते त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही, हे एका चाळणमध्ये काढायची आणि तसंच भाजायचं. पाणी जर टाकलं तर शीरा तयार व्हायला खूप उशीर लागतंय आणि खूप त्याला हलवावं लागतंय. मग ह्याच्यामध्ये मी गरा आणि बेसन पीठ टाकून केलंय बरं का. एका वाटीचा होता पण गरम ना गरा आणि बेसन पीठ टाकल्या कारणानं आणि मध्ये चासणी करून साखर टाकलेली नाही, मी वरूनच साखर टाकलेली. सगळे व्हिडिओ आहेत पण एवढाच व्हिडिओ स्किप झालाय बरं का, म्हणून मी तुम्हाला दाखवायले. सहा ते सात घंटे ही डाळ भिजवायची आणि परत ह्याला मिक्सरमधून काढायचं, एका चाळणमध्ये काढायचं, सगळं पाणी काढून टाकायचं आणि परत ते डाळ मिक्सरमधून काढायची. एवढाच व्हिडिओ स्किप झाला होता, पण आता मला करायचा नाही शीरा, म्हणून मी म्हटलं आता असं दाखवून टाकावं, म्हणून मग मी असं केले बरं का. आता हे बघा, बराबरला तूप टाकलं म्हणून ह्याच्यामध्ये गाठ झाली नाही बरं का. आणि थोडं मोठाडच दळावं लागते, जास्त बारीक दळलं की त्याच्यामध्ये गाठ होती. आता हे चांगलं भाजून घेते मी. व्हिडिओ धरते ना एका हातात आणि एका हाताने हलवते, म्हणून हे हलते सारखा व्हिडिओ. आता हे चांगलं भाजून घेते. बराबर तूप टाकलं की गाठ होत नाही बरं का ह्याच्यामध्ये, आणि खूप टेस्टी लागते. ह्याला भाजायला सुद्धा जास्त उशीर लागत नाही तूप भरपूर टाकलं तर. आणि तुम्हाला असं नाही भाजायचं असलं तर तुम्ही काय करायचं, ह्याला कुकरमध्ये पिठामध्ये तूप कालवायचं, एक किलोमध्ये एक किलो तूप कालवायचं पातळ करून, आणि कुकरमध्ये ठेवून त्याच्या पाच शिट्ट्या घ्यायच्या आणि परत त्याला बाहेर काढून मोकळं करायचं आणि परत भाजायचं. ते पण भाजायला खूप सोपं जाते बरं. ते सुद्धा मी तुम्हाला करून दाखवन, पण हे थोडं होतं ना चूक, थोडं करून बघावं म्हणून बघितलं होतं मी, का तर माझ्याकडून गाठ होत होती शिऱ्यामध्ये, तूप कमी पडलं की गाठ होती. आता हो काय पाणी उकळायला ठेवले, हे पाणी चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये टाकायचे. आणखीन ह्याच्यामध्ये हे चांगलं भाजलं की ह्याच्यामध्ये गरा थोडा आणि बेसन थोडं टाकायचं. हो का, गरा, बेसन, मीठ, हे खायचा कलर आहे केशरी कलर. बघा इथं बेसन आहे, ह्याच्यामध्ये गरा आहे, हे तूप आहे. आता मी चांगलं भाजून घेते एकदा आणि परत तुम्हाला. आता हे बघा, एक सारखं असं हलवत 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 मी ना ह्याला भाजून घेतले बरं का. त्याच्यात मिल्क पावडर पण टाकायचं दोन चमचे. दूध टाकलं तर वास येते बरं का, कधी कधी दूध पण टाकू शकता तुम्ही, पण वास येते. तर आपण काय करायचं, चासणी न करता वरून साखर टाकून गरम पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये आणि चांगलं शिजू द्यायचं. आता हे काही चांगलं भाजत आले. दोन चमचे पोह्या खायचं, गरात गरा आहे आणि दोन चमचे बेसन आहे. काय आता हे पण चांगलं भाजून घ्यायचं ह्याच्याबरोबर. अगोदर भाजलं तर ते कसं होते, गरान बेसन जास्त भाजलं जाते आणि हे परत मग कच्चं राहते, म्हणून ह्याच्याबरोबर चांगलं भाजायचं आणि खरपूस भाजून घ्यायचं बरं. खरपूस नाही भाजलं तर हे पीठ ह्याचं असतंय ना बेसनाचं, हे मुगाच्या डाळीचं, त्याचा वास येते बरं. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठसुद्धा तुम्ही थोडं टाकू शकता, त्याच्याने पण छान होते बरं हे शीरा. गरा नसला टाकायचा तर थोडं गव्हाचं पीठ टाकायचं, गव्हाचं पीठ नाही टाकायचं असलं तर मैदा टाकायचा थोडा. आता बघा हे छान भाजायला, असं हलवायचं कधी पण, गाठ नाही होईल म्हणून. हे का शीरा कधी पण असा हलवायचा. आणि पाणी टाकताना थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी जर तुम्ही टाकलं तर शीरा शिऱ्यामध्ये गाठ होण्याची शक्यता असते बरं. ह्याला हालवा म्हणते मुगाच्या डाळी डाळीचा, कोणी शीरा म्हणतंय. हे तूप जास्त झालं ना, तूप जास्त झालं म्हणून ह्याला असं झागे येईल. आता हे तूप तुमचं बाजूला येतंय भाजल्यानंतर बरं का, जास्त झालेलं तूप बाजूला निघतंय भाजल्यानंतर, पण याला खरपूस भाजल्याशिवाय हा शीरा चांगला लागत नाही. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे मिल्क पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा वेलची टाकणार आहे आणि काजू बदामाचे काप टाकणार आहे आणि फूड कलर टाकणार आहे थोडा. चांगला भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी फूड कलर सुद्धा. हे चांगला भाजू देते, खरपूस चांगला भाजू द्यायचा ह्याला. तुम्हाला जर ह्याच्यात गाठ झाली असं वाटलं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता ह्याला. थोडं गार होऊ द्यायचा आणि मिक्सर फिरवायचा ह्याला. मी तसंच करणार आहे, थोडी गाठ झालेली आहे आतमध्ये, एखाद्या वेळेस ती चांगली लागायची नाही असं वाटायला दाताला. हो का, खरपूस चांगला भाजलाय, बघितलं हो का किती छान कलर आला. थोडा गॅस बंद करते, का तर एखाद्या वेळेस मैदा आणि गरा जास्त भाजण्याची शक्यता आहे. गॅस बंद केलाय बरं. आता ह्याच्यामध्ये मी मिल्क पावडर टाकते दोन चमचे, कलर टाकते, थोडं मीठ टाकते, वेलची टाकते आणि परत मग पाणी टाकते. पाणी टाकून परत साखर टाकते. हा सोपा आहे बरं का एकदम करायला. अवघडात जायचं असलं तर मग ते पीठ हे करायचं, पुन्हा ते चाचणी करायची, चाचणीमध्ये पीठ टाकायचं, तसं नाही करायचं आपल्याला. आपल्याला ह्या सोपा आणि सहज सहज पाहुणे आल्याबरोबर होण्यासारखा हालवा आहे. अगोदरच्या जमान्यात खूप उशीर लागत होता, जात्याने दळायचं. आता मिक्सर आले ना आपल्याकडे, जाता बिता काय नाही, मिक्सरने दळायचं. आता हो का हे झालंय तयार. थोडं गार होऊ देते आणि गार झाल्यानंतर थोडं मिक्सरमधून काढते मी.
आता ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकते, थोडी वेलची टाकते, थोडंसं मीठ. कोणतेही पदार्थ गोड असू दे त्याच्यामध्ये इतकंच मीठ टाकायचं बरं का. आणि वरून पाणी टाकून साखर टाकते. एक पण गाठ राहिलेली नाही बरं. मी थोडं मिक्सरमधून काढलं का तर मला गाठ राहिल्यासारखं वाटलं म्हणून मिक्सरमधून काढले. गरा बेसन ह्याच्यात छान भाजले गेले. आता पाणी उकळले, ते पाणी टाकते आणि परत साखर टाकते. ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकले, फूड कलर टाकलाय, वेलची टाकली. आता किती छान भाजले बघा बरं, खूप मस्त भाजण्यात आले, लाल लाल झाले. आता हे लाईटीने तसा कलर तुम्हाला दिसायला, पण खूप लाल छान भाजले, एकदम खमंग खमंग भाजले. आता हे पाणी उकळायला ठेवलंय ना, ते पाणी उकळते. पाणी उकळलं की ह्याच्यामध्ये टाकते आणि पाणी थोडं थोडं करून टाकायचं. अगोदर थोडंसं टाकायचं आणि परत आणखीन टाकायचं, पण पाणी थोडं थोडंच करून टाकायचं बरं का, जास्त पाणी टाकायचं नाही. आता काय असं पाणी टाकायचं मी थोडं थोडं करून टाकायचं आणि त्याला हलवीत राहायचं. त्याच्यामध्ये गाठ तयार होती बरं का पुन्हा, हो का. आणि कधी पण शीरा असा गोल हलवायचा, गोल आकारातच हलवायचा, असं काढून घ्यायचा पण आकारात गोलच आकारात हलवायचा, त्याच्यामध्ये गाठ तयार होत नाही. पाणी भरपूर लागते बरं का ह्याला, का तर आपण ह्याच्यामध्ये गरा टाकलाय थोडा, थोडं बेसनाचं पीठ टाकलंय, गाठ होऊ नये म्हणून ह्या अशा गोलाईच्या आकारात हलवायचं आपल्याला. आणि गाठ होती बरं का लवकर शिऱ्यामध्ये. हो का, हे चांगलं शिजणार आहे आणखी. आता गरा टाकला ना, गरा टाकला की शीरा वाढत असते. आणि पाणी कमी पडलं तर गॅस बंद करून पाणी गरम करूनच टाका तुम्ही, पाणी गार टाकू नका, शीरा बेचव होते. पाणी गरम टाका, गार टाकले. आता बघा मी किती एकच वाटी भिजवला होता, त्याचा एवढा शीरा झाला. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं. मिल्क पावडर दोन चमचे टाकले बरं का, मी जास्त टाकलं नाही. ह्याच्यामध्ये दूध सुद्धा टाकून तुम्ही आता शिळा शिरा राहिला त्याला दूध टाकायचं, गरम करायचं आणि परत आपण यूजमध्ये घ्यायचं. दूध टाकून गरम करून खायचं बरं का, पण पूर्ण शिऱ्यामध्ये दूध टाकायचं नाही. जितकं तुम्हाला खायचं आहे शीरा तितक्या शिऱ्यामध्ये दूध टाकायचं. जास्त शिऱ्यामध्ये दूध टाकलं तर तुमचा शीरा पूर्ण खराब होऊन जाईल, दुधाचा वास येईल, म्हणून त्याच्यामध्ये दूध टाकायचं नाही. ह्याला पाणी कमी पडलं तर मी आणखीन एक एक दीड वाटी पाणी गरम करते, लागेल तेवढं टाकते. मी दोन ते अडीच वाटी पाणी गरम केलं होतं, पूर्ण पाणी ह्याने शोषून घेतलंय बघा ह्या शिऱ्याला.
ही मोठी वाटी होती ना, एवढी डाळ होती. दोन चमचे गरा आणि दोन चमचे बेसन. आता हे गॅस बंद करते, पाणी गरम ठेवून ह्याच्यामध्ये टाकते मी आणखी. आता हे बघा, ह्याच्यामध्ये आणखीन पाणी मिक्स केलं. जवळजवळ त्या वाटीनी मला चार ते साडेचार वाटी पाणी लागले. आणि आपल्याला जर आता शीरा शिजला असा वाटला तर बघा ह्याला तूप येते आजूबाजूला सगळं. आता बघा तूप येते ह्याच्या आजूबाजूला. हो का, कसं तूप दिसायला तिथं, हो का, इथं तूप दिसायला. असं ते शीरा तूप सोडतंय, त्याच्यावरून समजायचं की शीरा शिजला म्हणून. हो का. आता ह्याच्यामध्ये ना मला साखर टाकायची. जवळजवळ हे शीरा एक वाटीचा केला होता, त्याच्यात मिल्क पावडर गरा सगळं टाकलं ना तर हे अर्धा किलोचा शीरा तयार झाला आहे. बघा हे एकाच वाटीने केला होता मी, आपल्याला परवडण्यासारखं होतंय बरं. आणि ह्याला मला एक वाटी तूप लागलं, एवढं एक वाटी तूप लागलं. आता मी ह्याच्यामध्ये जवळजवळ अर्धा किलो साखर टाकते बरं. अर्धा किलो साखर लागली. आता मला मिक्स करावं लागेल, माझ्याकडे व्हिडिओ दाखवायला कोणी नाही ना. आता हे मिक्स करते आणि परत तुम्हाला दाखवते. आता हो का, साखर मिक्स केली. तुमच्याकडे कमी साखर लागत असेल कमी टाका, माझ्याकडे गोड लागते, सपक खात नाही. फिका झाला शीरा तर खात नाही कोणी. आता ह्याला चांगलं शिजवायचं. ज्यावेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेस हे काढायचं, गरम करायचं. ओव्हनमध्ये करायचं असलं तर वाटीमध्ये करायचं तो ओव्हनच्या, नाहीतर मग आपल्याला कढईमध्ये करायचं असलं तर थोडं दूध टाकून करायचं. पहिले पहिले खूप अवघड झालं, अवघड होतं हा शीरा करायचा, म्हणून मा-, मा-, मारवाडी लोक कधीतरी शीरा करत होते, का तर जात्यातून काढायचा, काढावा लागत होता ना. आता हे खूप सोपं झाले, भिजवायचं, मिक्सरमधून काढायचं. जास्त असला तर ह्याच्या गिरण्या निघाल्यात ओल्या डाळीच्या, त्याच्यामध्ये दळायचं आणि करायचं. आता हे चांगलं तेल सुटूस तर ह्याला शिजवते आणि परत काढून ठेवते मी. बघा एक वाटीचा शीरा आहे, ह्याच्यात थोडं मिल्क पावडर, थोडा गरा, थोडं बेसन टाकलं. किती कलर छान आलाय बघा. आणि ही तो लोखंडाच्याच कढईमध्ये चांगला होतोय बरं का, इतर कढईमध्ये हा शीरा चांगला होत नाही. तुम्ही निर्लेपच्या कढईमध्ये केला तर करा, पण लोखंडाच्या कढईत इतका शीरा चांगला आणि चटकदार कसं कुण्या कुण्याच कढईमध्ये लागत नाही. हे लोखंडाच्या कढईत केलेला, जे वस्तू लोखंडाच्या कढईत करायच्या ते लोखंडाच्याच कढईच्या चांगल्या लागतात. आता तुम्ही मोकळी भेंडी करा ह्याच्या लोखंडाच्या कढईमध्ये आणि निर्लेपच्या कढईमध्ये. निर्लेपच्या कढईमधली इतकी टेस्टी लागत नाही, पण ह्या लोखंडाच्या कढईमधली मोकळी भेंडी खूप टेस्टी लागते बरं का. भेंडीची आमटी, मोकळी भेंडी, जे करायचं असते ना ते त्याच्यामध्येच करावं लागतंय. आता निघालं फॅशन फॅशन म्हणून, पण लोखंडाचं खाल्ल्याला खूप चांगलं असतंय बरं का, त्यांनी हिमोग्लोबिन वाढते. प्रत्येक भाजी तुम्ही लोखंडाच्या कढईत करा, आयर्न वाढते, आयर्नच्या गोळ्या घ्याव्या लागत नाहीत. आता सध्याला बघा तुम्ही पंचवीस तीस वर्ष झाले की पोरींचे गुडघे दुखायलेत, हात दुखायलेत, पाय दुखायलेत, कमरा दुखायल्यात. आता आम्ही पासष्ट पासष्ट वर्षाचे होता, पूर्ण काम करता भर दिवस दिवसभर घरात आम्ही, आणि व्हिडिओ पण टाकता, एडिटिंग पण आम्हीच करता, व्हिडिओ पण आम्हीच दाखवता, लिहून पण सगळं आम्हीच टाकता. आमच्याकडं कोण नाही आहे. आता हे काय छान झाले शिजून बरं का. आपल्याला ज्या वेळेस हे गरम खायचंय त्यावेळेस परत आपण गरम करू शकतो बरं. पण हे काढून ठेवायचं डब्यामध्ये, अशा डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे भरपूर दिवस चांगला राहते. तुम्ही बाहेर जर ठेवलं तर हे शिऱ्यामध्ये वास येते आणि खराब होऊन जाते. बघा कशी चकाकी आली. एक दुसरी पद्धत दाखवते. हे भाजायचं, अशा भगुन्यामध्ये चासणी करायची. चासणी काय जाड करायची नाही, काही नाही. आपण गुलाबजामुला करतो ना तशी चासणी करायची साखरेची, आणि त्याच्यामध्ये हे भाजलेलं पीठ टाकून हलवायचं आणि त्याला शिजवायचं. दोन्ही एकूण एकच पडते बरं का, म्हणून मी हे असं करून दाखवलंय तुम्हाला. तुम्ही तसंही करू शकता, काही नाही त्याचं.